जीवनाचं सत्य, गौतम बुद्धांची प्रेरणादायक कथा. एकदा गौतम बुद्ध आपल्या अनुयायांसोबत बसले होते. तेव्हा एक वृद्ध माणूस त्यांच्या भेटीस आला. तो कधी मोठ्याने हसत होता तर कधी जोरजोराने रडत होता. हे पाहून बुद्धांचे शिष्य म्हणाले, गुरुजी, हा वृद्ध माणूस विचित्र वागत आहे. तो पागल असावा, आम्ही त्याला इथून बाहेर काढू का? बुद्धांनी शांतपणे उत्तर दिले, नाही, त्याला इथेच राहू द्या, हा माणूस जीवनाचं सत्य जाणून आला आहे. वृद्ध माणूस म्हणाला, मी पागल नाही. मी हसतो कारण मला जीवनाचं चक्र समजलं आहे आणि मी रडतो कारण हे मला माझ्या वृद्धावस्थेत कळलं. पहिला चक्र, बालपण. जेव्हा मी लहान होतो तेव्हा खेळणी मिळवण्यासाठी आईला त्रास द्यायचो. मला वाटायचं माझ्या इच्छांपुढे काहीही महत्वाचं नाही. पण आता समजतं की माझ्या हट्टी स्वभावामुळे आईला किती त्रास झाला असेल. दुसरा चक्र, तारुण्य. तारुण्यात मी सर्व काही स्वतःसाठी करायचो. मी खूप पैसा, प्रतिष्ठा मिळवली, पण त्याच वेळी मी स्वार्थी बनलो. माझ्या आईवडिलांच्या, कुटुंबाच्या भावना समजून घेतल्या नाही. तिसरा चक्र, वृद्धत्व. आता मी वृद्ध झालो आहे. माझी पत्नी मला सोडून गेली. माझी मुलं स्वतःच्या मार्गाने गेली. जसं मी माझ्या पालकांकडे दुर्लक्ष केलं, तसंच माझ्या मुलांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं. आज मी एकटाच आहे. वृद्ध माणूस पुढे म्हणाला, गुरुजी, हे सत्य मला खूप उशिरा कळलं. आता या ज्ञानाचा उपयोग तरी कसा करायचा? बुद्धांचं उत्तर. बुद्ध म्हणाले, तुझ्या ज्ञानाचा उपयोग हा आहे की तू इतरांना सत्य सांगू शकतोस. लोकांना शिकव की जीवनात वडीलधाऱ्यांचा सन्मान करावा. जसं वागाल तसंच तुम्हाला परत मिळेल. हेच जीवनाचं चक्र आहे. कथा शिकवण. जीवन हे चक्रासारखं आहे. जसं आपण आपल्या पालकांशी वागतो तसंच आपल्या मुलांकडून अनुभवतो. म्हणून प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून योग्य वर्तन करावं. आशा करतो तुम्हाला गौतम बुद्धांची ही प्रेरणादायक कथा आवडली असेल. नमो बुद्धाय.